फक्त बॉक्सपासून बनवा सुंदर असा दिवाळीसाठी आकाश कंदील की सर्वजण पाहतच राहतील. या अगोदर तुम्ही असं काही बनवलं नसेल तरीही तुम्हाला हे बनवता येईल. एवढा सुंदर सोपा आकाश कंदील आहे, एकही रुपया खर्च होणार नाही. घरातीलच काही वस्तूंचा वापर करून आपण याला बनवणार आहोत. आणि त्यासोबतच बघा, मार्केटमध्ये तर भरपूर गोष्टी मिळतात, पण घरी बनवलेल्या वस्तूचा आनंदच वेगळा. अगदी लहान मुलं देखील बनवू शकतील असा हा आकाश कंदील आहे. चला तर याला कसं बनवायचं ते बघूयात. त्या अगोदर बघा, इथे आपल्याला ना असा एक बॉक्स लागणार आहे, म्हणजे कोणत्याही आकाराचा छोटा मोठा तुम्ही घेऊ शकता. इथे माझ्याकडे हा बॉक्स होता म्हणून मी हा वापरला. बाकी तुमच्याकडे जर इतर वेगळ्या आकाराचा किंवा छोटा मोठा असेल बॉक्स तो देखील तुम्ही घेतला तरी चालतो. आणि त्याच्या फक्त आपल्याला काय करायचं आहे, एका साईडच्या अशा बाजू कट करायच्या आहेत, जो की बंद होण्याची साईड असते. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा, एकाच बाजूने आपण याला असं कट केलेलं आहे, पूर्ण ओपन केलेलं आहे. आता जी दुसरी साईड आहे ना, तर ती आपल्याला बंद करायची आहे. जर थोडीफार उघडी असेल तर चिकटपट्टीने त्याला चांगलं बंद करून घ्या आणि त्यानंतर मधोमध असा गोलाकार आपल्याला कट करायचा आहे. असा अगदी गोलाकारच आला पाहिजे असं काहीच नाही. ढोबळ मनाने तुम्ही याला असं चौकोनी जरी कट केलं ना किंवा वेगळ्या आकारात जरी कट केलं तरी चालतं. फक्त आतमध्ये आपल्याला एक होल करायचा आहे अशा प्रकारे. आता बघू शकता असं होल झालेला आहे. इथे आज आपण बॉक्स वापरला आहे आकाशकंदील बनवण्यासाठी. मागच्या वर्षी आपण ना जुन्या बरणीपासून आकाशकंदील बनवला होता, तो देखील व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झाला. तुम्ही त्याला खूप जास्त प्रेम दिलं, त्याबद्दल धन्यवाद. अजून पाहिला नसेल तर चॅनलवरती बघू शकता. आता बघा, ते निघू नये म्हणून मी चिकटपट्टी तिथे लावली. बाकी आपल्याला इथे काय करायचं आहे, जो बॉक्स आहे ना खालच्या साईडने ओपन, वरच्या साईडने थोडंसं होल पाडायचं आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे ग्लू, फेविकॉल असं काही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे पूर्ण असा न लावता मी काय केलेलं आहे, खालच्या साईडनेच फक्त फेविकॉल लावलेला आहे. आणि आपल्याला कोणताही रंगीत कागद घ्यायचा आहे, कलर पेपर घ्यायचा आहे, जो की माझ्याकडे होता अगोदरचा, तोच मी इथे वापरत आहे. अगदी मुलांच्या काही आर्ट अँड क्राफ्टमधून थोडा शिल्लक राहिलेला असतो तेवढा देखील पुरेसा होतो. आता इथे मी जो लावलेला आहे ना कलर पेपर, तो थोडा मोठा लावलेला आहे. बाकी तुम्ही फक्त 2 बोट एवढा म्हणजे 2 इंच एवढा जरी लावला ना खालच्या बाजूने फक्त तरी चालतं. आणि फक्त असं नाही की कलर पेपरच तुम्ही लावू शकता. कलर पेपर नसेल ना तर तुम्ही एखादा तुमच्याकडे असणारा कलरफुल कपडा असू शकतो, तर तो देखील इथे लावू शकता, काहीच हरकत नाही. आणि इतर काही तुमच्याकडे साडीची लेस असेल तर ती देखील लावली तरी चालतं. म्हणजे तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही यामध्ये बदल करू शकतात. सुंदर जसं तुम्हाला बनवता येईल, जसं आवडेल त्यानुसार जरी केलं तरी चालतं. तर आता बघा, कलर पेपर मी असा पूर्ण खालच्या बाजूने लावून घेणार आहे. तुम्हाला जर अजून कलरफुल बनवायचं असेल तर वेगवेगळे कलर जरी चारी साईडने लावले कलर पेपर तरी चालतं.
आता इथे कलर पेपर जो आहे ना, तुम्ही बघू शकता, असा काही मी खूप ॲक्युरेट कट केलेला नाही, लाईनमध्ये कट केलेला नाही, लहान मोठा झालेला आहे, कारण की आपण यामध्ये मेजरमेंट अजिबात वापरणार नाहीत. अगदी ढोबळ मानाने आपण बनवणार आहोत, तरीही आकाशकंदील हा खूप सुंदर दिसतो. आणि मुद्दामच असं काही मेजरमेंट मी घेतलेलं नाही, जेणेकरून ना अगदी लहान मुलांना बनवता येईल किंवा असं काही कुणी बनवलेलं नसेल या अगोदर तरी त्यांनाही बनवता येईल, एवढं सोपं याला मी केलेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडने देखील आपल्याला तेच करायचं आहे. फेविकॉल लावून घेतला मी आणि त्यावरती एक कलर पेपर लावला. दोन वेगवेगळे कलर मी वापरलेले आहेत, तुम्ही एकच जरी वापरायचा असेल तरी वापरू शकता. आता यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजू चांगल्या व्यवस्थित आपण कव्हर केलेल्या आहेत कलरने, म्हणजे पेपरने. त्यानंतर इथे आपल्याला ना कट करायचा आहे हा कार्डबोर्ड बॉक्स. त्याला कसं कट करायचं तर बघा इथे मी आकार जो घेत आहे ना, असं नाही की तुम्ही हाच आकार घेतला पाहिजे. तुम्हाला जर हे त्रिकोणी आकारात कट करायचं आहे किंवा षटकोनी आकारात करायचं आहे, गोलाकार करायचा आहे तरी तुम्ही करू शकता. अशा चारही बाजू आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. खूप छान व्यवस्थित कट होतात, अगदी ढोबळमानाने कट केला तरी चालतात, मोजमाप घ्यायची काही गरज नाही. त्यानंतर बघा इथे माझ्याकडे ही लेस आहे. काही दिवसापूर्वी आम्ही जी गाडी घेतली त्याच्या हारावरती ही लेस होती, ती मी हार फेकून देण्या अगोदर काढून घेतली. असं नाही की तुमच्याकडे ही लेसच असायला हवी, अशा प्रकारे तुमच्याकडे काहीही एखादा जसं कलरफुल कपडा असेल, साडीची जुनी लेस असेल, ओढणी असेल, त्याचा एक छोटासा तुकडा तुम्ही घेऊ शकता किंवा इतर तुमच्याकडे जशी माझ्याकडे ही लेस होती असं काही वेगळं डेकोरेटिव्ह आयटम असेल तर तुम्ही तो देखील वापरला तरी चालतं. इथे तुम्ही ना साध्या आपल्या जे दोऱ्या असतात ना तर त्या देखील खूप छान डिझाईनमध्ये बांधून याला डेकोरेट करू शकता. तसाही एक आकाशकंदील आपण मागच्या व्हिडिओमध्ये बनवलेला आहे, खूप सुंदर दिसतो. आणि तसं काहीच नसेल तर सिंपल आपला कलरफुल एक पेपर घ्यायचा आणि ज्या आकारात आपण बॉक्स कट केलेला आहे त्या आकारामध्ये पेपर कट करून अशा प्रकारे इथे लावायचा. अगदी फेविकॉलच्या मदतीने खूप छान व्यवस्थित या ठिकाणी या वस्तू लागतात. जर पेपर लावत असाल, कपडा लावत असाल तर सहज लागतो. आणि अशा प्रकारे एखादा डेकोरेटिव्ह आयटम असेल तर तो लावण्यासाठी थोडासा फेविकॉल इथे आपल्याला वाळू द्यावा लागतो, म्हणजे त्या व्यवस्थित त्या ठिकाणी टिकून राहतं. आणि बाकी तुमच्याकडे जर ग्लूगन असेल ना तर ग्लूगनच्या मदतीने तर काही सेकंदातच तुम्ही याला चिटकू शकता. आता बघा मी अशा प्रकारे दोन लेसचे तुकडे माझ्याकडे हे होते जे की मी आतमधून असे कट केले आणि चार तुकडे झाले जे की चारही बाजूंनी मी अशा प्रकारे लावणार आहे. मी नेहमीच प्रयत्न करते की टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवता याव्या, पैसे न खर्च करता घरातीलच वस्तूपासून एखादी नवीन वस्तू बनावी. आणि ही लेसही मी मुद्दामच अशी खूप छान दिसली मला म्हणून मी काढून ठेवली. अगोदर वाटलं होतं की हारातून ती निघते की नाही, पण खूप छान व्यवस्थित निघाली, कारण की गोलाकारात ती चिटकवलेली होती. आणि बघा किती छान त्याचा इथे मला रियूज करता आला. आणि त्यासोबतच बघा आपल्याला इथे काय करायचं आहे, याला अडकवण्यासाठी दोन छिद्र पाडायचे आहेत. तर दोन्ही बाजूंनी मी असे छिद्र पाडून घेत आहे. तुम्हाला जर चार बाजूंनी याला दोरी लावायची असेल तर तुम्ही तुमच्यानुसार चार छिद्र जरी पाडले यावरती तरी चालतात. आता यामध्ये ना माझ्याकडे रिबीनचा एक तुकडा होता तर तो मी यामध्ये लावलेला आहे, जो की कलरफुल होता म्हणून अजून चांगला दिसत होता. बाकी तुम्ही इतर काही दोरा असेल तुमच्याकडे तर तो देखील लावला तरी चालतो.
आता यानंतर माझ्याकडे उलनचे असे पॉम्पम आहेत बनवलेले, जे की मी मागच्या वेळेमध्ये दाखवलं आहे कसे बनवायचे. खूप सोपं आहे याला बनवणं आणि आता हेच बनवावे हेच लावावं असंही काही नाही. सिंपल तुम्ही असाच आकाशकंदील ठेवू शकता किंवा अजून तुम्हाला याला सुंदर करायचं आहे, डेकोरेशन काही करायचं आहे तर तुम्ही याला अजून वेगळ्या पद्धतीने देखील डेकोर करू शकता. आणि हे मणी जे आहेत ना ते देखील हारामध्येच निघाले होते, खालच्या बाजूने जे लटकन लावलेलं असतं त्यामध्ये होते, ते मी इथे वापरत आहे. बाकी तुम्हाला जर हे मणी किंवा पॉम्पॉम वापरायचं नसेल तर नाही वापरलं तरी चालतं. सिंपल आपला जरी हा आकाशकंदील ठेवला तरी काहीच हरकत नाही. आता त्यानंतर बघा इथे हे पॉम्पॉम खालच्या साईडने लावून मी मणी यामध्ये लावून घेत आहे आणि माझ्याकडे आहे म्हणून वापरत आहे. बाकी इतर पद्धतीने तुम्हाला जर याची काही वेगळी डिझाईन बनवायची आहे, वेगळ्या पद्धतीने तुम्हाला याला सजवायचं असेल तर सजवू शकता. आता हे मी अगदी सेंटरमधून असं वरच्या होलमधून वरती घेत आहे आणि याला आपल्याला सेंटरमध्ये ठेवायचं आहे. बाकी तुम्ही असे चार बनवले तर चार कोपऱ्याला चार जरी अडकवले तर ते देखील खूप सुंदर दिसतं. ते वेगळ्या डिझाईनचा अजून एक आकाशकंदील तुम्ही बनवू शकता. आता यानंतर ना आपल्याला घ्यायचा आहे कलरफुल पेपर. कलरफुल कपडा जरी वापरला तरी चालतं आणि जो आपण बल्ब वापरणार आहोत ना तो जर पांढरा असेल ना तर कलरफुल कपडा किंवा कलरफुल पेपर वापरा. बाकी तुमचा जर बल्बच कलरफुल आहे, वेगळ्या कलरचा आहे तर काही असं नाही वापरलं तरी चालतं. माझ्याकडे पांढरा बल्ब आहे म्हणून मी यावरती असा कलरफुल पेपर लावत आहे. तुमच्याकडे जर फुगा असेल ना तर फुगा देखील बल्बवर लावला ना तर कलरफुल बल्ब होतो. ती देखील एक खूप सुंदर आयडिया आहे, जेणेकरून पेपर नसेल तर ती आयडिया तुम्हाला इथे वापरता येईल. अशा प्रकारे आपण घरातील वस्तूंचा वापर करून सुंदर असा आकाशकंदील तयार केलेला आहे. रात्रीच्या वेळी हा कसा दिसेल चला बघूयात. तर बघू शकता किती सुंदर हा आकाशकंदील दिसत आहे. अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की याला आपण घरीच बनवलेला आहे, एकही रुपया खर्च न करता. तुम्हाला हा आकाशकंदील कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल शेअर करायला विसरू नका.